एका बघा ब्लॉग चालू केलेला आहे. कामं सगळी झाले ती. तर थोडीशी तब्येत अजून बी खराब आहे, सर्दी नाही आणि तर का सगळी कामं केली मी. आता जेवण बनवून घेते पटकेने, म्हणजे आराम करेल वाईज. चेहरा किती सुजल्या दिसतोय का नाही बघा, डोळा आणि चेहरा. चला झाडू मारून घेते, म्हणजे जेवण बनवायचं. हा थांब बाळा, आली. तुला कपडे देते वाळ्या टाकल मग. एक मिनिट थांब. खीर बनवली शेवयाची, टमाट्याची चटणी बनवली, लय भारी झाली. भात बनवलाय. आलेली आम्ही अजून खोलला नाही आहे, घरी गेल्यावर खोलणार आहे. चल जाऊया आपण घरी. आजीला घेऊन आली बघा. दीदी कपडे धुते या. बाहेर गेले आणि टिकली लावायचीच विसरली, अशीच गेली. तर आज म्हणले मी तिचे पराठे बनव आणि बटाटा आणला, एक कढी बनवते सर्वांसाठी. तर चला उरकूया स्वयंपाक पटापट. बघा आमचा क्लास.
हो, शूज घाल, शूज घाल ना, शूज घाल.
तर घरी निघाली आता मी. तर बघा आता आमचा जुंबा क्लास सुटलाय, तर आम्ही चाललोय. तर माझी मैत्रीण आहे, कांदे घ्यायचे ती कांदे घेऊया. चला आपण. त्या दिवशीच बघितलं ना, सारखी काय लावत असती. मेथीचे पराठे, बटाटा, कढी आणि खीर दुपारची. तर या सर्वांनी जेवायला जेवण बनवून मी गेलेली क्लासला, मग आली आता गरम केला तर जेवायला बसली. या सर्वांनी जेवायला बघा. तर बघा आता थोडे वेळ बनवले, दोन दिवस झाले वेळ बनवले नव्हते, तब्येत खराब होती म्हणून. आज तरी आवाज येतोय, काल तर आवाज परवा आवाज येतच नव्हता आरड्यात ना, त्यामुळे वेळ जास्त हे केलंच नाही. तेल लावलं आहे डोक्याला, बरं तेल बी जमत नाही केसांना. त्यांनी काल मला माहिती किती त्रास झाला. कमेंटमध्ये सांगा की मी म्हणजे सर्दी जर होत असेल ना खोबरं तेलाने, तर कोणचं तेल लावलं पाहिजे केसांना की सर्दी बी नाही पकडली पाहिजे. मला सर्दी लय होते आणि नाही तेल लावलं तर केस गळतेली ना, म्हणून थोडं तर फार तेल लावलं पाहिजे ना. म्हणून पर परवा तेल लावलं आहे मी केसांना थोडं व्हायचं, म्हणजे उद्या धुवून टाकेल, उद्या उपास वाळा म्हणून. बघा तेल आज थोडं मुरलं पाहिजे ना केसांना, म्हणजे केस गळत नाही, गळते ती माझी केस परत, म्हणून तेल लावलं जास्त जरा. सर्दी वगैरे एवढी आहे ना मग तर अजून बी होतं आहे. तर मग आज दिवसभर जरा अंग दुखत होतं, आराम केला आराम केला ना म्हणून जरा बरं वाटलं. आणि झुंबाला बी गेलेली, थोडी हालचाल बी झाली. मग जाऊन जरा आता ओके वाटायला लागलं. तर काल ना माझं पाय ही ना एवढं अवघड झालेलं ना, मला चढायला बी येत नव्हतं ब्रिज, पण माझं काम होतं म्हणून बाहेर गेलेली. आणि आज बी झुंबाला गेली, कारण की हातपाय तेवढंच हालतेली म्हणून. ही तर स थंडीतनं माझा असाच प्रॉब्लेम आहे, लय आजारी पडते. मला आधी सर्दीचा एवढा प्रॉब्लेम आहे ना, सर्दी माझी हटतच नाही माहिती आहे का. त्यामुळे मग काय करायचं तेच कळत नाही. सर्दी कशी हटल नाही, मला कमेंटमध्ये सांगा की सर्दी कशी हटल, कारण सर्दी सगळ्यालाच असते, पण माझी सर्दी वेगळीच असते. मला नंतर एवढा त्रास होतो की श्वास घ्यायला बी प्रॉब्लेम होतो. आणि खाली स्वयंपाक करायला आली तशी सर्दी, कारण की मला मी खाली चप्पल घालूनच स्वयंपाक करायची पहिली बी, आणि घरात चप्पल घालूनच असायची मी. जसं सीझर झाले ना तशी चप्पल घालूनच असायची. तर आता मी बिंदास फिरू शकत नाही, नाही तर मोजे तरी घातलं पाहिजे. पंख्याखाली तर वायच बी नाही मी झोपत, माहिती आहे का, एवढे मला ते एवढंही झालेलं आहे. कारण की डिलेवरीला कोणच नव्हतं जवळ. सहा महिना कसं तरी मम्मीनं केलं सगळं आपलं, त्यानंतर कोण आहे आपलं करायला, आपल्यालाच करायला लागतं. तर मी गरम पाण्यामध्ये तरी केलं लय दिवस, नंतर अचानक थंड पाण्यात हात घातला ना त्याने मला त्रास व्हायला लागला. त्यात माझं ऑपरेशन आहे ना फाटलेलं पूर्ण, कोण नव्हतं लक्ष द्यायला म्हणून पू झालेला पूर्ण ऑपरेशनला. डॉक्टर बोललेले परत ऑपरेशन करायला, सीझर पूर्ण. तर मी किती घाबरले मलाच माहिती, म्हणून मी ते सीझर नाही केलं. डबल जर काय झालं असतं कमी जास्त, पोरीला कोणी बघितलं असतं माझ्या. तेव्हापासून माझी अशी अचानक तब्येत खराब होती मग, कारण लय मला पुला एवढा झालेला ना, टाकं पण तोडली नव्हते माझ्या ऑपरेशनची, माहिती आहे का. अजून बी तो म्हणजे कधी कधी म्हणजे दुखतं माझं ऑपरेशन, असं काय उचललं काय झालं तर. म्हणजे आता सोळा वर्ष झालं माझ्या दिदीला आणि एकीला पंधरा, तरी बी ऑपरेशन आज म्हणून. <clears throat> आणि सर्दी बी पकडते, जे होईल ते होईल. सगळ्याच्या आयुष्याला तेच असतं काय ना काय. लेडीज म्हणलं की प्रॉब्लेम असतातच, त्यातनं पण आपलं चांगलं राहायचं. जेवढं जवळ आजारी तवर आजारी, जवळ चांगलं तर चांगलं आहे का नाही, चालतंय तेवढं तर. चला आता डोकं वगैरे विचारते, वेणी घालते, म्हणजे झोपते लवकर. गोळ्या बी खाल्ल्या, झोप यायला लागली. दुपारी बी झोपलेले, आता बी झोप यायला लागले. सकाळी लवकर उठायला लागतं, पाणी उठत बी नाही लवकर दहा वाजल्याशिवाय, नाही तर लवकर उठते मी, एवढं उशीर नाही झोपत मी. पण दुकान आल्यापासून एवढं उशीर उठायला लागले. तर उद्या उठते, कारण की पाणीच असतं ना, म्हणून उठायला लागतं लवकर आम्हाला. चला सर्वांना गुड नाईट.